अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे. हो का? ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जामखेड नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झाली आहे. आजपासनं उमेदवारी अर्ज दाखल करण्यासंबंधीची प्रक्रिया सुरू झाली आहे. भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि जिल्हा अध्यक्ष शेखर खरमारे यांच्या उपस्थितीत पार पडले आहेत आणि या अनुषंगानं जगदंबा मंगल कार्यालय इथे इच्छुक उमेदवार आणि समर्थकांचा मेळावा पार पडला. यावेळी सभापती प्राध्यापक राम शिंदे, जिल्हा सरचिटणीस शेखर खरमारे, महिला जिल्हा अध्यक्ष प्रतिभा रेणुरकर तसेच ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, जिल्हा उपाध्यक्ष अजय काशी, सभापती शरद कारले, रवी सुरोसे, ग्रामीण मंडलाध्यक्ष बापूराव ढवळे, शहर मंडलाध्यक्ष संजय काशीद आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नगरसेवक अमित चिंतामणी यांनी केलं आहे. तर यावेळी मोठ्या संख्येनं इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
पाहिजे. बेरसपणे आपण सर्वांनी नगरपालिकेकडे पाहिलं पाहिजे. आमच्या माता भगिनीची उपस्थिती सगळ्यात जास्त आहे, कारण सर्वात जास्त जर त्रास कुणाला होत असेल तर आमच्या माता भगिनीला होतो.
रोजच्या कचरा टाकायची परिस्थिती आहे, रोजची गटार वाहते का नाही बघायची परिस्थिती आहे, लाईट आहे का नाही, गावात जायचं म्हणलं बाजार करायला तर रस्त्याने चालता येत आहे का नाही, अशा अनेक समस्यांना तोंड आमच्या माता भगिनी देत असतात. आणि म्हणून त्यांनी डोळसपणे पाहिलं पाहिजे. तुम्ही आम्ही सगळ्यांनी याला इलेक्शनकडे या निवडणुकीकडे डोळसपणे पाहिलं पाहिजे. खरं तर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, महाराष्ट्रात ही भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. आपण सर्वजण या पार्टीचे कार्यकर्ते आहेत, या पार्टीचे चाहते आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की सत्तेमध्ये असेल तर काहीतरी मिळतं. राम शिंदे साहेबांच्या मदतीने त्यांच्या सत्ता कारणाने या जामखेड शहरामध्ये अनेक योजना झालेल्या आहेत, जामखेड तालुक्यामध्ये अनेक योजना झालेल्या आहेत. कधी नव्हते हजारो कोटीचं काम आपल्या या मतदारसंघात झालेलं आहे. आणि सत्तेत माणूस असला तरी काहीतरी आपल्याकडे वाढलं जातं. आता या ठिकाणी महाराष्ट्रात आपली सत्ता आहे. नव्याने नगरपालिका झाल्यानंतर आपल्या पुढे अनेक प्रश्न आहेत. आज उद्या आपल्या शहरातले सगळे रस्ते उकारले जाणार आहेत.
साहेबांना देखील तारेवरची मोठी कसरत आहे, परंतु आपण सर्व इच्छुक उमेदवारांनी पुढील काळामध्ये पक्षासोबत राहून ज्यांना कोणाला उमेदवारी त्या साहेब देतील, पक्ष देईल, त्याच्यासोबत आपण सर्वजण राहून पक्षाचं काम प्रामाणिक त्या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. जामखेड शहरातला जो सर्वांगीण विकास खऱ्या अर्थाने झालेला आहे तो साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. आम्ही नगर परिषदमध्ये कार्यरत असताना खऱ्या अर्थाने साहेबांच्या या काळात जो भरीव मोठा निधी आला आहे त्याच्यामुळे आम्हाला मोठी विकास कामे जामखेड शहरामध्ये त्या ठिकाणी करता आली. त्या त्याचमुळे त्याच्यानंतर त्यांनी पाणी पुरवठ्यासाठी विशेष योजना जामखेडसाठी आम्ही पुढील तीस वर्षाचा विचार त्या पाणी पुरवठा योजनेत आहे. त्याचप्रमाणे ड्रेनेज व्यवस्था असेल, अनेक धार्मिक स्थळ जे आहेत, जी आपली श्रद्धास्थान आहेत, अशा सर्व श्रद्धा श्रद्धास्थानांचा विकास साहेबांच्या माध्यमातून झाला आहे. यापुढील काळात देखील हा सर्व विकास साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला करायचा आहे. हा विचार घेऊन आपण साहेबांच्या सोबत खऱ्या अर्थाने एक दिलाने एक विचाराने राहू अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
आहे. एवढं नाही तर मागची नगर परिषदची परिस्थिती आपण पाहिली का, जेव्हा साहेबांच्या हातात नगर परिषद आली तर आपले वाडी वस्ती गल्लीपर्यंत रोड रस्ते, गटर लाईन, लाईटीचे काम हे साहेबांच्या माध्यमातून झालंय. माझ्या सर्व नागरिकांना विनंती आहे का येणारी निवडणूकमध्ये सर्व इच्छुक उमेदवार बसले, आपण एकजुटाने काम करायचं. ज्यांना साहेबांनी उमेदवारी दिली आणि बाकी इच्छुक उमेदवार त्या उमेदवार सोबत साहेबांचा विश्वासाला तुम्ही ठेवा आणि ती बाकी उमेदवार साहेबांच्या शब्दाला बाकी जी इच्छुक जे उमेदवार फायनल होईल त्याच्यासोबत आपण काम करायचं.
तर एक यांच्या सर्वांच्या मुलाखती घेणार आहोत.
मुलाखतीच्या नंतर तो आज आणि उद्या दोन दिवस मुलाखती सुरू राहणार आहे. उद्या माननीय राज्याचे मुख्यमंत्री आणि माननीय राज्याचे प्रदेशाध्यक्ष यांच्याकडे हा अहवाल जाणार आहे. आपल्या इच्छुक उमेदवारांचे सर्वांचे फॉर्म भरून घेतलेले आहेत, ते फॉर्म देखील आपण पक्षाकडे पाठवलेले आहेत आणि यानंतर आपल्या सगळ्यांच्या मुलाखती होणार आहेत. पण मी जरा चारी प्रभागाचा, चारी या दोन प्रभागातला चार प्रभागातले आठ उमेदवार आहेत, बरोबर का? आठ उमेदवार आहेत आणि हे आठ उमेदवाराचे इच्छुक सगळे आता इथे आपल्याला मुलाखती देण्यासाठी आलेले आहेत. आठ जागेसाठी पस्तीस जण आलेले आहेत, एका जागेसाठी चार आहेत जवळपास. आणि मग अशा मुलाखतीच्या कार्यक्रमाला एवढा उत्तुंग आणि प्रचंड असा प्रतिसाद आपण दिलाय, ज्याच्यामुळे नगरपालिकेच्या निवडणुकीत काय होणार याची झलक मला तुमच्यामध्ये दिसते. शेवटी आपली नगरपालिका आपण दोन हजार सोळा साली निर्माण केली, ग्रामपंचायतीचं रूपांतर आपण नगरपालिकेमध्ये केलं आणि नगरपालिकेचे एक निवडणूक झाल्याच्या नंतर जवळपास साडेचार वर्ष ही निवडणूक झाली नाही. आणि मग मात्र आपण ग्रामपंचायतची नगरपालिका केली. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मी मंत्री असताना मी मंत्री असताना देखील आपण सत्तेच्या विरोधात नगरपालिका निवडून दिली आणि त्याचा परिणाम असा झाला की थोड्याच दिवसात सत्ता काय असते, सत्ता कशासाठी असते आणि सत्ता कशावर खावी लागते हे तुम्ही निवडून दिलेल्या माणसाला समजलं. आणि मग मी मोठ्या मनाने माझ्या विरोधात आलेल्या माणसांना, नगरसेवकांना, निवडून आलेल्यांना देखील जवळ घेतलं, पण आपल्या गावचा विकास करायला मोठा निधी आणून दिला आणि मग मी मोठं मन मोठं केलं, पण माझ्या नागरिकांना त्याचा पश्चाताप मी होऊ दिला नाही. आता पुन्हा एकदा या निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत. आबांनी सांगितलं की महिला मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.